संगीत किंवा गाणं हा सर्वांच्याच आवडीचा भाग असतो, त्यामुळे सर्वजण गाणं ऐकतात आणि गुणगुणतात सुद्धा. गाणं ऐकण्याचं पूर्वीपासूनचं मुख्य साधन म्हणजे रेडिओ. मात्र काळानुसार आता हे रेडिओ ग्रामोफोन कुठेतरी कालबाह्य होत चाललेत. पण हेच आपल्या पुढच्या पिढीला रेडिओ ग्रामोफोन नेमकं काय असतं हे दाखवण्यासाठी एक अवलिया प्रयत्न करतोय. छत्रपती संभाजीनगर शहरातील संजय पवार यांनी या सर्व गोष्टींचा संग्रह तयार केलाय.
हा मर्फीचा रेडिओ आहे, वॉलचा. हा स्वातंत्र्यपूर्व काळातील आहे, म्हणजे 1940चा आहे आणि मला याला रिपेअर करायला 4 वर्ष लागले. आज फुल रिस्टोअर झालेला आहे. पूर्ण स्टेशन लागतात याच्या. या डायलर प्लेटवर स्टेशनचे नावं लिहिलेले आहेत, जसं कराची आहे, पाकिस्तान, सिलोन, दिल्ली, कलकत्ता, गुवाहाटी असं स्टेशनवर नाव लिहिलेलं आहे. त्यानंतर हा रेडिओग्राम आहे. हा बुशचा, त्याला रेडिओ एम्प्लिफायर आहे. गराड मेड इन इंग्लंडचा हा रेकॉर्ड प्लेअर आहे. यामध्ये 2 स्पीकर आहेत. हा पण एकदम रेअर पीस आहे. हा फिलिप्स हॉलंडचा आहे, 1951चा आहे. हा फुल्ली रिस्टोअर नाही आहे, त्याचे एक पार्ट मिळत नाही आहे मला, प्रयत्न चालू आहे. 1950चा रेकॉर्ड प्लेअर प्लस रेडिओ आहे, खूप पॉवरफुल आहे, फुल कंडिशन. त्यानंतर हे सगळे वॉल रेडिओ आहेत. जवळपास सगळे मी रिस्टोअर करून ठेवलेले आहेत. त्यानंतर हा एक 3 in 1चा प्रकार आहे. यामध्ये रेकॉर्ड प्लेअर, कॅसेट प्लेअर आणि रेडिओ तिन्ही वाजतात.
मूळचे लातूर जिल्ह्यातील असलेले संजय पवार हे सध्या छत्रपती संभाजीनगर शहरातील एका महाविद्यालयात कार्यरत आहे. त्यांना लहानपणापासूनच वस्तू संग्रह करण्याच्या गोष्टींचं आकर्षण आणि कुतूहल होतं. त्यामुळे आता त्यांच्याकडे 150 वर्षापासूनचे सर्व रेडिओ, ग्रामोफोन यांचा दुर्मिळ संग्रह आहे. पवार यांच्याकडे 10 ग्रामोफोन, 2 रेडिओग्राम आणि 125 रेकॉर्डर प्लेअर आहे. तर 2000 तबकड्या त्यांनी संकलित केल्या आहेत. त्याचबरोबर सुटकेसारखे दिसणारे 8 व्हिडिओ प्लेअर देखील त्यांच्याकडे उपलब्ध आहे. याबाबतचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी यांनी, बघूयात.
छंद आहे, किती रेडिओ तुम्ही आतापर्यंत जतन करून ठेवले, किती अडचणी आल्या?
अडचणी खूप येतात, पण आपली हौस असली, जिद्द असली तर त्याला मी रिपेअर केलेले आहेत. बरेच रिपेअर केलेले आहेत. काही मी स्वतः करतो, काही मेकॅनिककडून करून घेतो. भरपूर रेडिओज आहेत माझ्याकडे.
तरी किती संग्रह, कधीपासूनचा संग्रह आहे?
हा 1990 पासूनचा संग्रह आहे माझ्याकडे. हां,
1890.
1990 पासून मी संकलित केलेले आहे. माझ्याकडे 1940 पासूनचे आजपर्यंतचे रेडिओ आहेत सगळे. हां,
तरी किती रेडिओ असेल आजपर्यंत?
माझ्याकडे जवळपास 400 रेडिओ आहेत.
का रेडिओ जतन करून ठेवा वाटतं तुम्हाला?
लहानपणीची माझी आठवण आहे. लहानपणी आम्ही रेडिओ व्यतिरिक्त कोणतंच मनोरंजनाचं साधन नव्हतं. आम्ही बिनाका गीतमाला आणि विशेष करून क्रिकेटची कॉमेंट्री त्यावर ऐकायचो. तर बिनाका गीतमाला असलं की आम्ही आमचे काम लवकर आवरून तयार होऊन बसायचं रेडिओ समोर.
आता किती मोठ्यात मोठा किती मोठा रेडिओ आणि छोटा किती छोटा आहे?
मोठ्यात मोठा रेडिओ हा मर्फीचा जो दाखवला मी, आणि लहानात लहान तर सिगरेट पॉकेट, माचीस एवढे पण रेडिओ आहेत माझ्याकडे.
आता म्हणजे किती खर्च तुम्हाला आतापर्यंत लागला असेल याचा?
मी हिशोब लावलेला नाही, हिशोब लावलेला नाही अजून. हा जो खाली मी ठेवलेला आहे संग्रह 25% अजून वर आहे, मला खाली आणता आलं नाही. थर्ड फ्लोअरला आहे माझ्या.
आज एक्झिबिशन लावलं तुम्ही?
हा, आज लावलं एक्झिबिशन.
काय औचित्य आज?
आज विश्व रेडिओ दिवस आहे. 11वा विश्व रेडिओ दिवस आहे. त्यानिमित्तानं मी माझ्या सगळ्या रेडिओ संग्रह 3 in 1, 2 in 1, all in वनवाले मी याचा संग्रह ठेवला आहे. हे जनतेला रेडिओबद्दलची उत्सुकता, माहिती, महत्त्व कळावं या हेतूने मी ठेवलेलं आहे. आणि रेडिओ असं साधन आहे, तुम्ही कोणतेही काम करता करता ऐकू शकता, तुमचं काम डिस्टर्ब होत नाही.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव संजय किशनराव पवार आहे. मी सिडको एनाट अमर हाऊसिंग सोसायटी, छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो.
काय सांगाल, जेव्हा रेडिओ जमा करायला सुरुवात झाली त्यावेळेस कसं वाटलं आपल्याला किंवा काय वाटतं आपल्याला यांनी एवढे रेडिओ जमा केले त्याबद्दल?
मी सुरुवातीला तर आणायला नकारच देत होते की हे भंगार वस्तू आहे, तुम्ही घरामध्ये कशाला आणता, आणायचं नाही असंही सांगायची आणि आणू नका पण म्हणायची. पण त्यांचा हट्ट होतं की माझा छंद आहे, तू किती जरी म्हणली समजा तर मी करणार आहे, असं सांगत राहायचे ते. मग त्याच्यानंतर त्यांचे नाव वगैरे असे येत गेले. त्याच्यानंतर मला बी असं वाटलं की बाबा हे वाढवायला पाहिजे आणि त्यांना सहकार्य करायला पाहिजे, म्हणून मग मी काही बोलायची नाही नंतर नंतर. अरे म्हणजे मी त्यांना काही लागलं समजा, पैशाची काही अडचण जरी असेल तरी मला पाठिंबा दे, थोडेफार काही मदत करता येईल तर कर, असं मी सांगत होते. तर मग मी करायला द्यायची.
आज विश्व रेडिओ दिवस असल्यामुळे छत्रपती संभाजीनगर येथील एन8 परिसरामध्ये रेडिओचं प्रदर्शन भरलं आहे आणि या ठिकाणी 1, 2, 50 नव्हे तर चक्क 400पेक्षा जास्त रेडिओ या ठिकाणी संग्रहित करण्यात आले असून याचं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. आपण पाहतात माझ्या पाठीमागे की या ठिकाणी जे रेडिओ ठेवलेले आहेत तर फार पूर्वीचे रेडिओ आहे, प्राचीन रेडिओ आहे. 1940 पासूनचे रेडिओ आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. या रेडिओवर कधी कधी घरामध्ये सुद्धा आपले जे ज्येष्ठ होते किंवा वडीलधारी व्यक्ती होते त्यांनी याचा पूर्ण आनंद घेतलेला आहे आणि आज हे रेडिओ कुठेतरी एका बाजूला पडलेले आपल्याला पाहावयास मिळत आहे. परंतु एका रेडिओ वेड्या व्यक्तीने सगळ्या या रेडिओंचा संग्रह या ठिकाणी आपल्याला केलेला पाहावयास मिळत आहे आणि अशा पद्धतीने त्यांनी हे प्रदर्शन भरवलेलं आहे. या प्रदर्शन बघण्यासाठी नागरिकांची सुद्धा गर्दी होत आहे की कशा प्रकारचे रेडिओ पूर्वीच्या काळी होते हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. 1940 पासूनचे या ठिकाणी रेडिओ आहेत. तर हे प्रदर्शन आज संध्याकाळपर्यंत या ठिकाणी असंच राहणार आहे आणि या रेडिओच्या काळामध्ये आता हे लुप्त होत चाललेलं हे यंत्रसाधन हे पाहावयास गर्दी होत आहे. मी रवींद्र सुरडकर, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.